नमस्कार, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अं, जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का, ज्याला खरंच या माणसाच्या जन्माची जागृती करून घ्यायचे, जाणीव करून घ्यायचे आणि आज चांगल्या विचारांची जागृती करायची, चांगल्या गोष्टी टिकवायच्या, ते चांगल्या गोष्टी पिकवायच्या ते आणि त्या चांगल्या गोष्टींची सविस्तर माहिती मूळ स्वरूपात जाणून घेऊन, अनुभव घेऊन आज शेवटपर्यंत जर व्यवस्थित कमी खर्चात कमी काळात टिकायचं असेल आणि एका गुरुसोबत टिकायचं असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सुद्धा ह्या गोष्टींचं जे उत्तर आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मंडळी, आज मला माहीत नाही मी अगोदर काही संधी दिली असेल नसेल किंवा कोणी दिली असेल नसेल. आज प्रत्येकाला वाटतं जीवाला की माझं मत असावं किंवा मलासुद्धा माझा सहभाग असावा किंवा मी कुठेतरी या यांच्या परिवारामध्ये असावं किंवा आज माझंसुद्धा नोंद असावी किंवा माझेसुद्धा दोन रुपये खर्च झाले पाहिजे किंवा माझीसुद्धा वेळ खर्च झाली पाहिजे. अशा लोकांसाठी सुवर्ण संधी म्हणायला काय हरकत नाही. सुवर्ण संधी का म्हणतोय हे आज कळणार नाही किंवा व्हिडिओ बघितल्यावर कळणार नाही. ज्या वेळेला तुम्ही हा चॅनल बघून प्रत्येक गोष्ट अंमलात आणाल त्यावेळेला ही सुवर्ण संधी कशी आहे हे तुम्हाला स्वतःला जाणून आल्याशिवाय राहणार नाही. तर आजपासून खिल्लार शेतकऱ्यांची आणि यूट्यूब चॅनल हा प्रत्येकाचं मत जाणून घेण्यासाठी तयार आहे. आज प्रत्येकाच्या घरापर्यंत येण्यासाठी तयार आहे. मात्र कोणाच्या आणि कोणासाठी, जो खास खिलारसोबत कट्टरता आहे, जो प्युअर खिलारमध्ये काम करतोय किंवा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा बरेच दिवसापासून सदस्य आहे, सबस्क्रायबर आहे, पण मला संधी मिळत नाही किंवा हा चॅनल आमच्या घरी येत नाही किंवा हे चॅनल घरी यावासा वाटतो किंवा आज जातीवंतपणे निर्मळपणाने आज जगाच्या कल्याणासाठी किंवा आमच्या स्वतःच्या कल्याणासाठी किंवा हे चवीचं काम चालू आहे आणि ह्याच्यामध्ये माझा खर्चाचा, वेळेचा, अंतराचा, बुद्धीचा सहभाग असावा अशा व्यक्तींना ज्यांना वाटतंय त्यांनी आजच आणि आत्ताच नोंद करावी. मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर. अशा कट्टरता निर्मळ मनाच्या खिलारप्रेमींची नोंद करून घेतली जाईल किंवा बऱ्याच दिवसापासून जे वाट बघतात खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची अशांची आजपासून नोंद करून घेतली जाईल. आज आजच्या घडीला मी घरी आहे तर आजपासून ज्यांचे फोन येतील, संदेश येतील त्यांची यादी काढली जाईल आणि त्या यादीच्या प्रमाणे खिलार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलची हजेरी दाखवली जाईल वेळेनुसार, अंतरानुसार आणि प्रत्येक व्यक्तिमत्वानुसार. तर ही पहिली आणि शेवटची संधी असेल आणि याचा सुद्धा अर्थ तुम्हाला प्रत्येक गोष्ट उपभोगात आणल्यानंतर, प्रत्येक गोष्ट तुम्ही अंमलात आणल्यानंतर ही पहिली आणि शेवटची संधी का आहे हे तुम्हाला जाणून येईल आणि समजून येईल.
तर ज्यांना सहकार्य करायचं आहे, ज्यांना सामील व्हायचं आहे, ज्यांना संपर्कात राहायचं आहे, अशा काही व्यक्तींनी मला मागणी केली होती की राज तुमचा गुगल पे आणि फोनपे नंबर आम्हाला हवा आहे. तर मी बऱ्याच दिवस झालं दिला नव्हता. बऱ्याच लोकांनी मागणी केली होती तुमचा नंबर साहेब आम्हाला पाहिजे म्हणून. तर माझा नंबर हा स्क्रीनवर असतो किंवा लोगोच्या साईडला असतो, वॉटरमार्क म्हणून असू शकतो. ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा माझा नंबर आहे आणि हा नंबर माझा दोन्ही बँकेच्या अकाउंटला जॉईन आहे. गुगल पेसाठी आणि फोनपेसाठी सुद्धा हा नंबर आहे. ज्यांना खरंच आत्मीयता वाढली, ज्यांना खरंच आपला कुठंतरी वेळ हा महत्त्वाच्या ठिकाणी खर्च करायचा आहे आणि आपल्या आयुष्यातले कष्ट केलेल्यातले दोन रुपये हे चांगल्या कामासाठी ज्या ठिकाणी वापरायचे आहेत, अशा लोकांनी मला बऱ्याच वेळेला मागणी केलेली होती आणि त्या मागणीचा पुरावासुद्धा माझ्याकडे असतो आणि तो पुरावासुद्धा पाठीमागं मी अपलोड केला होता की अशा अशा व्यक्तीनं आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि राज आम्हाला एक सुवर्ण संधी द्या, तुमच्या परिवारामध्ये येऊन आम्हाला तुम्हाला सहकार्य करण्याची एक क्षमता आमच्यामध्ये तयार करून घ्यायची आहे. तर ती क्षमता निर्माण होण्यासाठी आम्हाला एक गुगल पे आणि फोनपे तुमचा नंबर हवा आहे. त्यासाठी मी नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा नंबर दिलेला आहे. सहकार्य करण्याच्या अगोदर, सामील होण्याच्या अगोदर नंबर चेकिंग करून घेऊ शकता किंवा अगोदर तुम्ही सावध होऊ शकता, कॉल करू शकता, संदेश करू शकता की तुमचं नाव, गाव, पूर्ण पत्ता सांगू शकता आणि त्यानंतर मला निर्देश करू शकता की आम्ही अशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहे. खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल परिवारमार्फत आम्हालासुद्धा एक आयुष्यातला चांगल्या कामाचा वाटा आम्हाला मिळावा यासाठी आम्ही धडपडणार आहोत. ही तुम्हाला संकल्पना माझ्यापर्यंत पोचवायची असेल तर ही सविस्तर माहिती आहे. जर कोणाला खरंच या गोष्टीबद्दल अजून काही शंका असेल किंवा या गोष्टीबद्दल कोणाला खरंच प्रश्न पडत असेल तो सरळ पद्धतीच्या भेटीमध्ये तुम्ही क्लिअर करू शकता. तर आजपासून म्हणजे पावसाळ्यापर्यंत, जूनपर्यंत एक असं ठरवलं आहे की जे खरंच कट्टरवादी खिलारप्रेमी आहेत त्यांना शोधून काढायचं आहे आणि त्यांना कट्टरता करायचं आहे आणि त्यांना कट्टर ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. ही सुरुवातीची संकल्पना आहे. ही तुम्ही जर कृत्रिमरित्या विचार केला, तुम्ही जर फॅशन वागायचा विचार केला किंवा जगमगट वागायचा विचार केला तर ही कट्टरता म्हणा किंवा ही सहकार्याची भावना म्हणा याच्यामध्ये फाळणी पडल्याशिवाय राहणार नाही. हे मी आजच आणि शेवटचं सांगतोय. आजच आणि शेवटचं जे सांगितलेले मुद्दे आहेत ते शेवटपर्यंत लक्षात असावेत. त्यानंतर माझी जबाबदारी नाही, ती गोष्ट घडायच्या आधी माझी जबाबदारी आहे, पण व्यवस्थित जर गोष्ट घडली आणि टिकवली तर आज पॉझिटिव्ह पद्धतीने राहिलात, तुम्ही कट्टर राहिलात तर ती जबाबदारी मी घेऊ शकतो तुम्ही न सांगायच्या अगोदर.
तुम्ही सांगायच्या अगोदर ही जबाबदारी मी आपोआप घेतली जाते माझ्याकडून. मात्र आज तुम्ही कुठंतरी कट्टरतावादी जर दिसला नाही किंवा कुठंतरी चुकलात तर ती जबाबदारी मी स्वतः घेऊ शकत नाही. कारण का, ह्या जगामध्ये असंख्य माणसं आहेत, असंख्य खिलार आहेत, असंख्य गोटे आहेत. मग जे निगेटिव्ह विचार करतायत, जे कट्टरतावादी नाहीत, मी आज त्यांच्यासाठी वेळ देण्यासाठी हा चॅनल चालू केलेला नाही. सुरुवातीला सर्वांसाठी चॅनल होता, मी सुरुवातीला सर्वांसाठी धडपडलो, मात्र आता बारकाईनं विचार करून मी ह्या कष्टात पडलोय. का कष्टात पडलोय तर मी सुरुवातीला सांगितले, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले, जसा तुमचा जन्म आहे तसा माझा जन्म आहे, जसा तुम्हाला खर्च आहे तसा मला खर्च आहे, ज्याला तुम जशी तुम्हाला काम आहे तशी मलाही काम आहे. यातून मी किती वेळ काढतो, किती व्हिडिओ बनवतो, किती अंतरावर जातो, कोणापाशी जातो, जातीनं वागणाऱ्यांचं बारकाईनं लक्ष आहे. आणि आज ते बोलून दाखवतायत, सपोर्ट करतायत, आधार देतायत, कमेंट करतायत, काही ना काही आपला सहभाग असावा म्हणून ते व्यक्त होत आहेत. तर ते सुद्धा मी माझ्यापर्यंत न ठेवता तर ते मी जगापर्यंत पोचवण्याचा किंवा जगापर्यंत दाखवण्याचा माझा प्रयत्न चालू असतो. हे सुद्धा तुम्हाला स्टेटसद्वारे किंवा चॅनलच्या कमेंट बॉक्सद्वारे दिसून येत आहे.
वीस हजार भर की सात बारा काढून.
तर मंडळी धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ, एवढे मुद्दे डबल डबल सांगितलेलं हे बारकाईने ऐकून घ्या आणि म्हणजे सुरुवात आणि शेवट सांगण्याची इथंच असेल.
तेव्हा ते पैसे आधार नाही का शेतकरी काय माझं मी विचारतो
त्यानंतर प्रत्येकाला वेळेवर सांगलं असं नाही, कारण या जगामध्ये भरपूर काही गोष्टी आहेत. त्या त्या प्रत्येक गोष्टीत जर अडकलात तर प्रत्येक गोष्टीतून सोडवण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही तेवढा, किंवा माझ्याकडे तेवढा खर्च करण्याची वेळ नाही, किंवा माझ्याकडे तेवढा अंतर पार करण्याची क्षमता नाही.
हॅलो, नमस्कार. ते कारखान्यावर केमिकलचं बॅरल मोकळं झालं असतं, ती बॅरल एक दोन तीन द्यावी आम्हाला विकायला. हा,
जेवढी क्षमता आहे त्यासाठी तुम्हाला कट्टर राहावं लागेल.
अहो ते बॅरल बॅरल प्लास्टिकचं बॅरल केमिकलचं मोकळं झालं असतं कारखान्यावर. ते आम्हाला दोन तीन लागणार आहे, तर ती फवारायला एका द्या म्हणा, विचारून बघा.
त्यासाठी माझ्या क्षमतेसोबत तुम्हाला काम करायचं असेल आणि तुमची क्षमता वैयक्तिक जर तयार करून घ्यायची असेल तर तुम्हाला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या कामासोबत कट्टर राहावं लागेल.
अहो ती जरा घट असते हो मेंबर.
त्यासाठी परत एकदा सांगतो, ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा मोबाईल नंबर आहे, गुगल पे नंबर आहे, फोनपे नंबर आहे.
हा, ती जरा लय घट असते, तर मग काय ती विकणार नाही कुणाला तर लिलावाला विकते तीच की.
यासाठी तुम्ही तुमचं मत, तुमच्या सहकार्यता, तुमचा वाटा घेऊ शकता. धन्यवाद.